साहेब, मी थोड्या वेळापूर्वी महिला भगिनींशी संवाद साधत होतो आणि त्यावेळी मला महिला भगिनींनी आवर्जून सांगितलं की आम्हाला तुमची काही आर्थिक मदत नको, एकतर आम्हाला काहीतरी रोजगार द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं की या भागातली, या देशातली महागाई कमी करा. महागाई प्रचंड वाढली. महागाई कमी करण्याचं काम हे त्यांना मी सांगितलं आमच्या हातात नाही, त्यांच्या हातात आहे. कारण महागाई कमी करण्यासाठी त्यांना काय करायला लागेल? काय करायला लागेल? सरकार बदलायला लागेल. तर त्यांनी निर्धार केलाय की महागाई <laughs> कमी करण्यासाठी आपण काय सरकार बदलणार. तर त्यामध्ये आधीच बरेच नेते आहेत, त्यामुळे अनेक एका नेत्याची भर पडल्यावर साहजिकच विरोध होतो आणि तो विरोध थोडा राहणार आहे. परंतु आपण विचारधारेची लढाई लढतोय. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा शरदचंद्रजी पवार यांचे हात आपण बळकट करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे अर्थातच आपण कुणालाही न घाबरता आपली विचारधारा पुढे घेऊन गेलं पाहिजे. शरद पवार साहेबांनी महिला भगिनींसाठी अनेक कामं केली, त्यामुळेच खऱ्या अर्थानं आज या महिला भगिनी इथपर्यंत येऊ शकल्या, नाहीतर उंबरठा ओलांडण्याची सुद्धा त्यांना परवानगी नसायची. शरद पवार साहेबांनी महिलांना पंचायती राजमध्ये आरक्षण दिलं, नोकरीमध्ये आरक्षण दिलं, महिलांना प्रॉपर्टीमध्ये त्यांचा हक्क मिळवून दिला. आणि याच शरद पवार साहेबांनी ओबीसी आरक्षणासाठी सुद्धा महत्त्वपूर्ण काम केलं. देशातलं पहिलं ओबीसी आरक्षण या महाराष्ट्रात लागू झालं. शरद पवार साहेबां खऱ्या अर्थानं शिवशाहू फुले आंबेडकर या विचारावर, संविधानाच्या विचारावर चालणारे नेते आहेत. त्यामुळं मी असं ठरवलं, अनेक पक्षातले नेते जेव्हा सोडून गेले तेव्हा मी असं ठरवलं, आपण आदरणीय शरद पवार साहेबांची साथ सोडायची नाही आणि शरद पवार साहेबांच्या विचारावर, शिवशाहू फुले आंबेडकर या विचारावर चालायचा मी निर्धार केला. आणि आपण बघतोय सध्या देशाची परिस्थिती इतकी भयंकर आणि इतकी वाईट आहे की आपली परदेशात सुद्धा स्वतःला विश्वगुरू म्हणणाऱ्या व्यक्तीमुळं इतकी मानहानी झालेली आहे की परदेशातून आपल्या मुलांना, आपल्या विद्यार्थी असतील, जॉब करणारे लोक असतील, त्यांना बाहेर काढलं जातं. इतकी वाईट अवस्था आहे. धर्मांधता इतकी वाढवलेली आहे की आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीनं ख्रिश्चन समाजाचं ते तुम्ही बघितलं असेल मॉलमध्ये ते सांताक्लॉजचे पुतळे पाडले, इतक्या खालच्या दर्जाचं धार्मिक ध्रुवीकरण या देशामध्ये होतंय. त्यामुळेच परदेशामध्ये हिंदू लोकांची प्रचंड मानहानी होते आणि याला सर्वस्वी जबाबदार हे सरकार आहे. त्याचबरोबर महागाईचा प्रश्न तर महिलांनी मांडलाच.
जॉबचे प्रश्न महिलांनी मांडले की आम्हाला काहीतरी काम द्या, तसंच युवकांची पण परिस्थिती आहे. युवकांचे सगळे जॉब, सगळ्या कंपन्या आपल्या महाराष्ट्रातल्या गुजरातमध्ये घेऊन जाण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. हे अदानी अंबानींचं सरकार आहे, मोदी शहांचं नसून ते खऱ्या अर्थानं अदानी अंबानींचं सरकार झालेलं आहे. त्यांना जसं वाटेल तशा पद्धतीनं सरकारचे कायदे तयार होतात, गोरगरिबांच्यावर अन्याय होतो, जमिनी काढून घेतल्या जातात. हजारो एकर जमीन 1 रुपया प्रति एकर दरानं सरकारी जमीन अदानींना दिलेली आहे. अनेक गोष्टी आहेत. आता ह्या राष्ट्रीय लेवलच्या गोष्टी आता या ठिकाणी बोलत नाही. या खटाव तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला औद्योगिकरण करण्याच्या दृष्टीनं काही केलं पाहिजे, युवकांना काहीतरी हातभार लावला पाहिजे आणि ते माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं करायचं काम मी हातात घेतलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये टायनी इंडस्ट्रियल एरिया म्हणजे एक छोटासा औद्योगिक वसाहत या कातरखटाव गटामध्ये उभारण्याचा मानस आहे आणि त्या माध्यमातून स्थानिक युवकांना रोजगार उपलब्ध करून देऊ, स्थानिक महिलांना रोजगार उपलब्ध करून देऊ. येणाऱ्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही 2 चॅलेंज महिलांचे स्वीकारलेले आहेत. कनसेवाडीमध्ये आपण एक महिलांसाठी एक गृहोद्योग उभा करतोय आणि खातवळ या ठिकाणी 20 ते 30 महिलांसाठी गारमेंटचं एक छोटंसं युनिट उभा करण्याचा संकल्प आम्ही एकत्रितपणे केलेला आहे. अशाच पद्धतीने या कातरखटाव जिल्हा परिषद गटामध्ये, त्याचबरोबर खटाव तालुक्यामध्ये आपण हळूहळू महिलांना त्याचबरोबर युवकांना नोकरी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. या खटाव तालुक्यामध्ये अनेक लोक राष्ट्रवादीच्या विचाराचे आहेत, परंतु या ठिकाणी असणारे स्थानिक नेतृत्वांमुळे, अनेक नेत्यांमुळे ते वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नेत्यांबरोबर विभागले गेलेले आहेत. ही सर्व शक्ती एकत्रित झाली पाहिजे. भाजपच्या विरोधी सर्व शक्तींनी एकत्र आलं पाहिजे. या सर्व नेत्यांचा एकत्रितपणे आशीर्वाद इथं उभं राहणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व लोकांवर पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं या जिल्हा परिषद गटात, त्याचबरोबर या कातरखटाव सॉरी खटाव तालुक्यामध्ये सर्वच्या सर्व जिल्हा परिषद गटामध्ये आपले महाविकास आघाडीचे सर्व घटक निवडून येतील अशी मला पूर्ण खात्री आहे. या ठिकाणी मी भाषण जास्त लांबवणार नाही. महिलांनी बराच वेळ या ठिकाणी काढलाय. 4 वाजता या ठिकाणी महिला आल्या होत्या, आता जवळपास 6:30 वाजलेले आहेत, त्यामुळं मी माझं भाषण थोडक्यात आवरतो. या ठिकाणी शरद पवार साहेबांचे हात आपण सर्वजण मिळून बळकट करूया. आदरणीय शशिकांत शिंदे साहेब, त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब यांचे हात बळकट करूया आणि शिवशाहू फुले आंबेडकर या विचारांची एक नवी पिढी घडवूया आणि आपण या RSS वादी विचारांना फाटा देऊया, त्यांना थांबवूया. अन्यथा हा देश एका अशा वळणावर येऊन पोहोचलाय की येणाऱ्या 10 वर्षात आपल्या मुलांना गुलामगिरीचा सामना करावा लागेल. ही लोकशाही जर वाचवायची असेल तर खऱ्या अर्थानं या देशामधून भाजपचा नायनाट केला पाहिजे आणि आपण सर्वजण या संकल्पात, या आमच्या प्रयत्नाला साथ द्याल अशी मी आशा करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.